बातमी अहिल्यानगरमधून आहे. अहिल्यानगरमध्ये दोन गटांमध्ये जोरदार हाणामारी झालेली आहे. दिल्ली गेट परिसरामध्ये म्युनिसिपल कॉलनी परिसरामधली ही घटना असून जुन्या वादातून मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती मात्र समोर येते. तर यात्रेदरम्यान डीजे हटवण्याच्या कारणावरून हा वाद झाला होता. चव्हाण कुटुंबांच्या घरावर आणि कार्यालयावर लाठाकाठ्यांनी हल्ला करण्यात आला होता. घरासह गाड्यांची सुद्धा तोडफोड करण्यात आली होती. दोन दिवसापूर्वी झालेल्या यात्रेदरम्यान डीजे हटवण्याच्या कारणावरून दोन कुटुंबांमध्ये वाद झाला आणि या वादाचा राग मनात धरून दहा ते बारा जणांच्या टोळक्यानं चव्हाण यांच्या कुटुंबाच्या घर आणि कार्यालयावर हल्ला केला होता. स्वप्नील झोडगे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. स्वप्नील, काय अपडेट्स या घटनेसंदर्भात?
नक्कीच काल दिल्ली गेट परिसरामधील म्युनिसिपल कॉलनीजवळ गुरुवारी संध्याकाळच्या सुमारास दोन गटामध्ये मोठा या प्रकारात महिलांसह काही तरुण जखमी झाले असून पूर्वीच्या वादातून ही घटना घडल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलेलं आहे. या संदर्भात आतापर्यंत तोफखाना पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवसापूर्वी झालेल्या यात्रेदरम्यान डीजे वाजवण्याच्या कारणावरून हा वाद झाला होता. त्या वादाच्या त्या वादाचा राग मनात धरून गुरुवारी सायंकाळी दहा ते बारा जणांच्या जमावाने चव्हाण कुटुंबाच्या घरावर आणि कार्यालयावर लाठाकाठ्यांनी हल्ला केला. हा सर्व हल्ला हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये
या संदर्भात चव्हाण कुटुंबियांशी काही संपर्क झालाय का? त्यांचं काय म्हणणं आहे आणि हे जे हल्ला करायला लोक आले होते हे कोण आहेत?
हे दोघेही जवळपासच राहणारे लोक आहेत आणि यांचे बऱ्याच दिवसापासून कौटुंबिक वाद आहेत, पहिल्यापासूनचे जुने वाद आहेत.
हम्म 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 अगदी हम्म
या या अगोदर यांचे तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंद झाला होता.
हम्म
अद्याप कोणीही फिर्याद दाखल केली नसल्यामुळं अजूनही पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही.
हम्म धन्यवाद या अपडेट्सबद्दल.